कीर्तिमुख. वास्तुशास्त्रानुसार कीर्तिमुखाचे महत्त्व आणि फायदे. वास्तुशास्त्रानुसार आदर्श आणि आनंदी जीवन जगण्यासाठी आपल्या आजूबाजूचे म्हणजेच सभोवतालचे वातावरण हे योग्य आणि सुंदर असले पाहिजे. वास्तुशास्त्रामध्ये कीर्तिमुख हे महत्त्वाचे असे मानले जाते. कीर्तिमुख म्हणजे काय असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. ते काय आहे, त्याचे महत्त्व काय आहे, कीर्तिमुख कसे दिसते, कीर्तिमुखाविषयी आपण कथा स्वरूपात त्याची माहिती पाहूया. फार वर्षापूर्वी जालंधर नावाचा राक्षस होता. या राक्षसाचं माता पार्वतीवर मन जडलं. यात जालंधर राक्षसाला राहूनी मदत केली. राहूनी भगवान शंकरांना सांगितले की पार्वती माता ही तुमच्यापेक्षा जालंधर राक्षसासोबत खूप सुखी राहील. असे ऐकल्यावर भगवान शिवशंकरांना प्रचंड राग आला. ते खूप क्रोधित झाले. त्यांच्या डोळ्यातून अंगार बाहेर पडू लागले. या अंगारातूनच एक महाभूत राक्षस उदयास आला. त्याने जालंधर राक्षसाचा वध केला आणि राहूच्या देखील मागे लागला. त्या महाभूत राक्षसाने चराचर सृष्टी खाण्यास सुरुवात केली. त्यावर भगवान शंकर त्याला म्हणाले की तू स्वतःलाच खायला सुरुवात कर. तो शेपटीकडच्या भागाने खात खात गळ्यापर्यंत आला आणि शेवटी त्याचा चेहरा शिल्लक राहिला. आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या आज्ञेचे पालन केले आहे. त्यावर खुश होऊन महादेवाने त्याला आशीर्वाद दिला की आजपासून तुझा चेहरा कीर्तिमुख म्हणून ओळखला जाईल. हे कीर्तिमुख जे कोणी घराच्या मुख्य दरवाजावर लावतील त्यांची कीर्ती वृद्धिगत होत जाईल. कीर्तिमुखावर पाच नाग, गणपती आणि मकरध्वज आहे. असे हे कीर्तिमुख घराच्या मुख्य दरवाजावर लावायचे आहे. कीर्तिमुख हे भगवान शंकराच्या मंदिरात गाभाऱ्याच्या उंबऱ्यावर असते. त्याचप्रमाणे बऱ्याच मंदिरांमध्येही आपल्याला कीर्तिमुख पाहायला मिळते. वास्तुशास्त्र हे आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे, जे आपले घर, कार्यालय, दुकान इत्यादींची व्यवस्था सुधारण्याचे शास्त्र आहे. वास्तुशास्त्रानुसार आदर्श आणि आनंदी जीवनासाठी आपल्या सभोवतालचे वातावरण योग्य आणि सुंदरपणे सजवले पाहिजे.
याशिवाय वास्तुशास्त्र आपल्या प्रभावी नियमांद्वारे ग्रहणशील आणि उन्नत जीवनशैली प्रदान करू शकते. या लेखात आपण कीर्तिमुख नावाच्या वास्तुशास्त्राच्या एका महत्त्वाच्या पैलूचा आणि त्याचा आपल्या जीवनावर कसा परिणाम होऊ शकतो याचा विचार करा. कीर्तिमुख म्हणजे काय? वास्तुशास्त्रात कीर्तिमुखाची व्याख्या सर्वोच्च ग्रह किंवा वास्तूचा मुख्य दरवाजा अशी केली आहे. हे ते ठिकाण आहे जिथून भगवान शि विष्णूचे कार्य सुरू होते आणि तेथून सर्व शुभकार्यास सुरुवात होते. कीर्तिमुख तुमच्या घराचे किंवा सौंदर्य केंद्राचे मुख्य प्रवेशद्वार म्हणून काम करू शकते. कीर्तिमुखाचे महत्त्व. वास्तुशास्त्रात कीर्तिमुखाचे महत्त्व विशेष आहे. आपल्या घराच्या किंवा कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारावर ते स्थापित करून आपण आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकतो. कीर्तिमुखाची उपस्थिती शुभ आणि यश आकर्षित करते आणि नकारात्मक ऊर्जा दूर करते. हे तुम्हाला संतुलित आणि स्थिर बनवून तुमच्या जीवनात समृद्धी आणि आनंद आणण्यास मदत करते. कीर्तिमुखाचा लाभ, शारीरिक आणि मानसिक फायदे. आपल्या जीवनात कीर्तिमुख वापरल्याने शारीरिक आणि मानसिक फायदा होऊ शकतो. याचा वापर केल्याने तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळते आणि नकारात्मकतेपासून मुक्तता मिळेल. हे तुम्हाला लक्ष केंद्रित करण्यास, तुमचे मन शांत करण्यास आणि तुमचे आरोग्य सुधारण्यास मदत करेल. हे तुम्हाला स्थिर स्थितीत ठेवेल आणि स्थिरतेची भावना प्रदान करेल. पैसा आणि मालमत्तेसाठी लाभ. कीर्तिमुख वापरून तुम्ही संपत्ती आणि संतती मिळवण्याच्या संधी आकर्षित करू शकता. याद्वारे तुमच्या जीवनातील आर्थिक स्थिती सुधारू शकते आणि तुम्ही पैशाचा पुरवठा वाढवू शकतो. हे तुम्हाला व्यवसायात यश मिळवू देऊ शकते आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत करू शकते. कौटुंबिक आनंद आणि स्नेह. कीर्तिमुख वापरून तुम्ही तुमच्या कुटुंबात आनंद आणि स्नेह वाढवू शकता. हे तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये सुसंवाद आणि समजूतदारपणाला प्रोत्साहन देईल आणि घरातील वातावरण प्रेम आणि शांततेने भरेल. कीर्तिमुख प्रभावी अडथळे थांबवून तुमच्या कुटुंबातील परस्पर संबंध मजबूत करून आनंदी कुटुंबाचा पाया घालू शकतात. वास्तुशास्त्रात कीर्तिमुखाचे महत्त्व आणि फायदे खूप आहेत. याचा वापर करून तुम्ही तुमचे जीवन सकारात्मकता समृद्धी आणि आनंदाकडे नेऊ शकता. कीर्तिमुख तुमच्या सभोवतालचे वातावरण सुशोभित करून तुमच्या जीवनात स्थिरता आणि ऊर्जा देतो. म्हणून वास्तुशास्त्राद्वारे कीर्तिमुखाचे वैशिष्ट्य समाविष्ट करून आपले घर किंवा कार्यालय सजवण्याचा प्रयत्न करा आणि त्यांचे फायदे मिळवा.